शेतकरी मित्र, मी आता गुलाबाच्या शेतीमध्ये आहे. गुलाबाची मागणी मार्केटमध्ये 12 महिने असते की साधारण 2 दिवसाला 70 ते 80 किलो फुलांची तोडी होती एका एकरातून. मग ह्यासाठी काय केलं गेलं पाहिजे? ह्यासाठी आवश्यक आहे पाण्याचं व्यवस्थापन, लागवडीचं अंतर, 2 ओळीतलं अंतर आणि 2 झाडातलं अंतर. 2 ओळीतलं अंतर हे कमीत कमी. नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं गुलाब शेतीमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्र, मी आता गुलाबाच्या शेतीमध्ये आहे. ही गुलाबाची शेती अशी आहे की गुलाबाची मागणी मार्केटमध्ये 12 महिने असते. कोणताही सण असो, कार्यक्रम असो किंवा कसल्याही प्रकारचं उत्सव जरी असला तरी गुलाब हा आपल्या प्रत्येक उत्साहामध्ये असतोच. त्यामुळं गुलाबाची मागणी ही वर्षभरात असते. त्यातल्या त्यात सण सणावळं जर आली तर मागणी तर जास्त वाढतच जाते, कमी तर होत नाही. आणि वर्षभरामध्ये ह्याला रेट कधी जास्त असतो, कधी कमी असतो, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर गुलाब शेती शेतकऱ्यासाठी कधी फायद्याची ठरते. मी आता कणकाम्मा यांच्या शेतामध्ये आहे. ही शेती आहे कामनतुट्टी ह्या गावामध्ये आहे, तालुका सुलगेरी, कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट ह्या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे तामिळनाडूमध्ये हा येणारा भाग जिल्हा आहे. आणि जर पाहिलं तर ह्या गुलाबाची क्वालिटी जर पाहिली तर नंबर 1 क्वालिटी, मार्केटला सुद्धा याची मागणी चांगली आहे आणि ही झाडं 1 वर्षाची आहेत. ह्या शेतकऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की साधारण 2 दिवसाला 70 ते 80 किलो फुलांची तोडी होती एका एकरातून. ह्या 70 ते 80 फुलांची जी तोडी होती त्याला कधी रेट मार्केट जर चांगला असेल किंवा सण सणावळा असतात त्यावेळेस त्यांना 250 ते 275 रुपयापर्यंत दर मिळालेला आहे किलो मागे. आणि कमीत कमी दर त्यांनासुद्धा मिळालेला आहे एकदम 25 रुपये 30 रुपयेसुद्धा. जेव्हा मार्केट नसतं तेव्हा 25-30 रुपये किलोने जातं आणि जेव्हा मार्केट असतं ते वाढत जातं, ते 60, 70, 80, 90, 100 रुपयाच्या पुढेही क्रॉस करून 150 रुपयापर्यंत ह्यांना भाव मिळतो. म्हणून या शेतकऱ्याला ही गुलाब शेती परवडते. हां, मार्केट कमी जास्त होतं पण मार्केटमध्ये टिकून राहणं आणि मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचं गुलाब आपण पोचवणं ह्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते. मग ह्यासाठी काय केलं गेलं पाहिजे? ह्यासाठी आवश्यक आहे पाण्याचं व्यवस्थापन, लागवडीचं अंतर. ह्यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे लागवडीचं अंतर, 2 ओळीतलं अंतर आणि 2 झाडातलं अंतर. 2 ओळीतलं अंतर हे कमीत कमी 5 फूट असणं आवश्यक आहे, कारण की हे झाडं हळूहळू वाढत जातात.
काय ह्या गुलाब शेतीचं ह्याचं आयुष्यमान जर पाहिलं आपण तर कमीत कमी 10 वर्षे ही गुलाबाची शेती चालू शकते. नाही म्हणलं तर या शेतकऱ्याचं म्हणणं की आम्ही 5 ते 6 वर्ष ही गुलाबाची शेती चालवणार, नंतर ही काढणार, नवीन गुलाबाची शेती म्हणजे नवीन क्षेत्रावरती गुलाब लावणार. म्हणजे 5 ते 6 वर्ष जरी हिशोब धरला तर आपल्याला ही गुलाब शेती चांगल्या पद्धतीने सांभाळायची असेल तर अंतर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो. म्हणून 5 ते 6 फुटाचं अंतर सगळ्यात योग्य. दोन झाडातलं अंतर जर पाहिलं तर ह्यांनी इथे 2 फूट ठेवलेलं आहे, 2 2.25 2 2.25 ह्या अंतराने ठेवलेलं आहे. आणि ही जमीन जर पाहिली ही पूर्णपणे निचऱ्याची लाल जमीन आहे. ज्या गुलाबसारख्या पिकाला पाणी हे जेमतेम लागतं, ज्याच्या गरजे एवढं पाणी मिळालं पाहिजे. जास्ती पाणी जर झालं तर कळी गळ वाढते, त्याच्याबरोबर फुलाची क्वालिटी कमी होते आणि फुलंसुद्धा पक्वतेच्या पूर्वीच ही गळायला सुरुवात होतात, क्वालिटी मेंटेन राहत नाहीत, रोग राई किडीचा प्रादुर्भाव वाढत जातो. मग आपल्याला चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे फुलं जर द्यायचे असतील तर निचऱ्याची जमीन पाहणं गरजेचं आहे. आणि निचऱ्याच्या जमिनीपेक्षा जमिनीला पाणी किती द्यायचं, जमिनीच्या प्रकारानुसार ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून सुद्धा पाण्याचं प्रमाण किती द्यायचं हे ठरवणं खूप गरजेचं आहे. हे पीक पाण्याला खूप नाजूक आहे, जास्त पाणी झालं की हा खूप मोठा त्रास होतो आणि ह्याच्यावर रोगराई किडी वाढत जातात पाणी जास्त झाल्यावर, कमी झाल्यावर नाही. कमी झाल्यावर फुलगळती वाढते एक मात्र नक्की. म्हणून जेमतेम म्हणजे जमिनीत कायमस्वरूपी वापसा टिकणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडं निचऱ्याचं जमीन आहे त्यांना तर टेन्शनच नाही, पण तिथंसुद्धा पाणी पिकाच्या गरजेनुसार जर देत राहिले तर आपल्याला असे सुंदर क्वालिटीचे चांगले, इथं जर जेवढी फुलांची संख्या आहे तेवढीच कळ्यांची संख्या आहे, म्हणजे आपल्याला महिनाभर सतत तेवढ्याच प्रमाणात सातत्याने मार्केटला मटेरियल माल पाठवता येतो. ह्यांची तोडी दर 2 दिवसाला होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा परत एक भाग येतो तो म्हणजे खत व्यवस्थापन. कारण की ह्याच्यावर रोगराई किडी तर खूप येतात, काळा मावा तर ह्याच्यावर तर कायमचं टिकूनच असतो, तो सुटतच नाही. त्याला नियंत्रणात आणायचं आहे तर झाडामध्ये ताकद वाढवणं गरजेचं आहे. आणि झाडामध्ये ताकद जर वाढवायची असेल तर ह्याला खत व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन व्यवस्थित करणं म्हणजे काय, खतं देणं, खतं ही सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो या झाडांसाठी. नत्र, स्फुरद, पालाश ही 3 खतं तर द्यायचीच आहेत. त्याच्याबरोबर सूक्ष्म अन्न घटक, त्याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron, molybdenum आणि सगळ्यात महत्त्वाचं खत म्हणजे सिलिकॉनयुक्त खत ह्या पिकाला अत्यंत गरजेचं आहे. फुलाची किपिंग क्वालिटी ठेवण्यासाठी सूक्ष्म अन्न घटक आणि त्याच्या जोडीला पाहिजे सिलिकॉन. अशी खतं जर ही सगळी खतं आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून व्यवस्थित एक शेड्यूल आपण एक देतो, त्या शेड्यूलनुसार जर देत गेलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या क्वालिटीचे भरपूर कळ्या, भरपूर फुलं आणि जास्तीत जास्त दिवस ही फुलं टिकतील, म्हणजे ज्याची किपिंग क्वालिटी आपण जी म्हणतो ती किपिंग क्वालिटी चांगली राहते आणि चांगल्या दर्जाची फुलं मार्केटमध्ये देत राहिलं तर मार्केटमध्ये सुद्धा आपल्या फुलाला मागणी राहते. व्यापारी लोक आपली वाट पाहतात, कधी ह्यांची गाडी येते आणि ह्यांची गुलाबाची फुलं आपल्याकडे कधी येतील आणि मार्केटमध्ये आपण कधी देऊ, ह्याच्यासाठी व्यापारी लोक वाट पाहतात. त्यासाठी क्वालिटी मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे आणि क्वालिटीसाठी पाणी व्यवस्थापन आणि 100% खत व्यवस्थापन हे ड्रीपच्या माध्यमातूनच केलं गेलं पाहिजे. आणि राहतो भाग म्हणजे तो म्हणजे सेंद्रिय खताचा. मग शेणखत असेल, गावखत असेल, पाल्यापाचोळ्याचं खत असेल, गांडूळ खत असेल, ही सगळी खतं वरनं द्यायची आहेत. आणि ही खतं पिकाच्या गरजेनुसार वेळोवेळी म्हणजे कमीत कमी 3 महिन्यातून एकदा तरी ह्याला सेंद्रिय खताची मात्रा दिली गेली पाहिजे. प्रत्येक झाडाला कमीत कमी एक ओंजळ सेंद्रिय खत दर 3 महिन्याला एकदा देणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस आपण बेड तयार करत असतो त्यावेळेस एका एकराला 5 टन सेंद्रिय खत देणं खूप आवश्यक आहे. वर्षातून 2 वेळा गांडूळ खताची गरज असते. अशा पद्धतीने रासायनिक सेंद्रिय खताचा एक शेड्यूल जर व्यवस्थित बनवला असेल तर एक सुंदर बाग आपल्याला चांगल्या क्वालिटीची गुलाबाची बाग आपल्याला मेंटेन करता येते. शेतकरी मित्रो, गुलाब शेती हे पूर्णपणे फायद्याची शेती नक्कीच करता येते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अधिक माहितीसाठी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन विषयावरती आमचे व्हिडिओ येत असतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला नक्की मिळत राहतील. धन्यवाद.